नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे. आज नुकताच दहावीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये दहावीच्या वर्गातील उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रथमतः हार्दिक अभिनंदन. कारण दहावीचा जो वर्ष असतो तो जीवनातला एक टर्निंग पॉइंट असतो असं म्हणतात आणि हे एक परीने बरोबरही आहे. कारण कारण दहावीच्या रिझल्टवरती जे कॉलेजेस असतील किंवा कुठल्या फॅकल्टीमध्ये जायचं, आर्ट, सायन्स, कॉमर्स, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आपल्याला फॅकल्टी शाखा निवडता येतात. परंतु आपल्या मनासारखी कॉलेज जर मिळवायची असतील तर निश्चितच रिझल्ट हा महत्त्वाचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने चांगले चांगल्या मार्क्सनी जे उत्तीर्ण झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च हार्दिक अभिनंदन. कारण त्यांनी केलेली मेहनत ही फार महत्वाची आहे. आपण बघतो की आपला दहावीत जर मुलगा असेल तर त्याला आपण पहिल्यांदा आपण मोबाईल पासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो की बाबा हे दहावीचं वर्ष आहे आणि ते दहावीचं वर्ष हे इम्पॉर्टंट आहे म्हणून तो अभ्यास केला पाहिजे असं आपण नेहमी मुलांना टोकतो, मुलांकडून अभ्यास करून घेतो आणि मुलेही दहावीचं वर्ष हे सिरियसली घेतात आणि बोर्डामध्ये चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होण्यासाठी वर्षभर अभ्यास करतात. त्याचबरोबर जे शिक्षक वृंद वृंद आहेत ज्यांनी या विद्यार्थ्यांनी घड विद्यार्थ्यांना घडवलं, म्हणजेच ज्ञानार्जनाचं जे काम त्यांनी केलेलं आहे, तर त्या सर्व शिक्षकांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन आहे. कारण त्यांचीच ही जी मेहनत आहे कुठेतरी मुलाच्या रिझल्टच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. कारण शिक्षकांनी जर विद्यार्जन जर त्यांना व्यवस्थित जर केलं नसतं तर ते जे रिझल्टमध्ये जे आपल्याला चांगले मार्क्स दिसतात ते दिसलेच नसते. म्हणून त्या सर्व शिक्षक वृंदां वृंद जो आहे त्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन. आणि दहावीचं वर्ष आपण म्हणतो की इम्पॉर्टंट आहे, त्याचबरोबर काही विद्यार्थी असे आहेत की दहावीमध्ये नापास झाले असतील. म्हणजे दहावीची परीक्षा म्हणजे हा जीवनाचा अंतिम टप्पा आहे असं नाहीये किंवा रिझल्ट हा शेवट आहे असं नाही आहे, तर ही एक सुरुवात आहे. कारण कुठल्याही यशाची सुरुवात ही अपयशाने होते. म्हणून ज्या विद्यार्थ्यां विद्यार्थी या दहावीच्या रिझल्टमध्ये काही नापास जरी झाले असतील तर त्यांनी खचून जाण्याचं काही कारण नाही. कारण आपल्याला आता लगेच पुरवणी परीक्षा येतील, त्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगल्या मार्काने गुण मिळवू शकता आणि पुढे तुम्ही एक चांगलं तुमचं जे आवडतं करिअर असेल त्याच्यामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवू शकता. म्हणून दहावीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याबरोबरच जे अनुत्तीर्ण असतील त्यांना सुद्धा मनोधैर्य देण्याचं आपलं काम आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं हेच आहे की प्रत्येक यशाची पायरी ही अपयशच असते, म्हणून अपयश आलं म्हणून खचून न जाता पुन्हा नव्याने उभारी घेऊन जिद्दीने चिकाटीने अभ्यास करून पुढील येणाऱ्या पुरवणी परीक्षेमध्ये चांगल्या मार्कांनी पास व्हावं. आणि त्याचबरोबर आता दहावी झाल्याच्या नंतर काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो, प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येक पालकांच्या मनामध्ये असतो आणि तो असायलाच पाहिजे. कारण दहावी झाल्याच्या नंतर आपल्याला बरेचसे पहिल्यांदा शाखा निवड निवडाव्या लागतात की कुठली शाखा निवडायची, आर्ट्स, सायन्स की कॉमर्स. याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी गोंधळून जाण्याचा गोंधळून जातात. तर गोंधळून जाण्यासारखं असं काही नाही की आपल्याला जी आवड आहे, समजा एखाद्या विद्यार्थ्याला जर सायंटिस्ट व्हायचे आहे, त्याला एखाद्या केम केमिकल मिक्स करून वगैरे ते प्रयोग वगैरे करतात, त्यांना नेहमी त्याच्यातच आवड आहे की काहीतरी नवीन त्या प्रयोगामधून त्यांनी काहीतरी नवीन संशोधन करण्याचा प्रयत्न करतात, अशांनी किंवा मग काही असे असतात की आपलं आरोग्य क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते, डॉक्टर होण्याची इच्छा असते, तर अशांनी सायन्स क्षेत्र निवडावं. आणि त्याचबरोबर कॉमर्स हे सुद्धा चांगलं क्षेत्र आहे. आजचं जरी टेक्नॉलॉजीचं टेक्नॉलॉजीचं युग जरी असलं तर प्रत्येक कंपन्यांमध्ये आपले अकाउंटचं जे काही पूर्ण व्यवहार जो आहे तो अकाउंटमध्ये होतो आणि अकाउंट हा कॉमर्सचा एक महत्त्वाचा भाग असतो. आणि कॉमर्समध्ये सगळ्या ज्या काही व्यापार व्यापार म्हणून जो आपला चालतो त्या पूर्ण व्यापाराचं नॉलेज जे आहे ते कॉमर्स क्षेत्रापासून होतं. म्हणून कॉमर्स ज्यांना व्यापाराची आवड आहे, उद्योगधंद्याची आवड आहे, ज्यांना एम बी ए करायचं असेल किंवा मग सी ए बनायचं असेल किंवा मग इतर कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला जर जायचं असेल, अशांनी कॉमर्स क्षेत्र निवडायला काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर बरेचसे असे विद्यार्थी असतात ज्यांना लिखाणाची आवड असते, साहित्याची आवड असते, कोणी कविता करतं, कोणी निबंध चांगला लिहितात, पुढे चालून काही ते लेखक पण बनू शकतात. अशा लोकां म्हणजे विद्यार्थ्यांनी आर्ट्स क्षेत्र निवडावं असं माझं मत आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार आपलं आपलं क्षेत्र निवडावं आणि पुनश्च या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन. धन्यवाद.